ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महायुती आणि महाविकास आघाडीकडून स्टार प्रचारकांची यादी तयार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये स्टार प्रचारकांच्या तोफा धडाडणार. सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने उमेदवारी अर्ज भरायची मुदत अंतिम टप्प्यात आली असून बावीस एप्रिल रोजी होणाऱ्या माघारीनंतर प्रचाराला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. अत्यंत प्रतिष्ठेची केलेली ही निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडीकडून कोणत्याही पद्धतीने जिंकायचीच असं नियोजन करण्यात आलं आहे. त्या दृष्टीने राष्ट्रीय पातळीवरील आणि राज्य पातळीवरील अनेक स्टार प्रचारक मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान ते आपल्या प्रचार सभातून राजकीय वातावरण ढवळून काढणार आहेत.
राज्यातील सत्तांतरानंतर शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीचा परिणाम कोल्हापूर जिल्ह्यावर झाला. शिवसेनेचे दोन्ही खासदार ठाकरे यांना जय महाराष्ट्र करून एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी राहिले. त्यामुळे ठाकरे गटाने कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही जागा अत्यंत प्रतिष्ठेच्या केल्या आहेत. विशेषतः हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना कोंडीत पकडण्यासाठी महाविकास आघाडीच्या निमित्ताने मोठी खेळी करत सत्यजित आबा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. आता बावीस एप्रिलपर्यंत उमेदवारी माघारीची मुदत आहे. त्यानंतरच प्रत्यक्ष प्रचाराला रंगत येणार आहे. हातकणंगलेसह कोल्हापुरातील जागा जिंकायचीच या दृष्टीने महायुती महाविकास आघाडीने स्टार प्रचारकांना मतदारसंघामध्ये पाचारण केलं. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार माजी खासदार राजू शेट्टी आणि वंचितचे उमेदवार डी सी पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने देखील विविध व्ही आय पी मतदारसंघामध्ये प्रचारासाठी येणार आहेत. त्यामुळे पुढील पंधरा दिवस मतदारसंघातील वातावरण पूर्णतः ढवळून निघण्याची शक्यता असून आरोप प्रत्यारोपाच्या धुरळ्यात प्रचाराची रंगत अधिकच वाढणार आहे. महायुतीकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, गुजरातचे मुख्यमंत्री शर्मा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, मनसेचे राज ठाकरे, नीलम गोऱ्हे, चित्रा वाघ, रुपाली चाकणकर, अभिनेता गोविंदा यांच्यासह अन्य स्टार प्रचारकांची यादी तयार करण्यात आली आहे. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून महाविकास आघाडीकडून देखील काँग्रेसचे युवा नेते राहुल गांधी, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार, बाळासाहेब काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यासह अन्य महत्त्वपूर्ण स्टार प्रचारकांची यादी तयार केली आहे.
वंचितचे संस्थापक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची देखील सभा इचलकरंजीसह मतदारसंघात होण्याची शक्यता आहे. शिवाय राजू शेट्टी यांनी देखील संपूर्ण मतदारसंघात वेगवेगळ्या शहरामध्ये सभांचे नियोजन केलं. स्टार प्रचारकांच्या या सभा, रॅली, रोड शो आणि पत्रकार बैठकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण अधिकच तापणार आहे. शिवाय मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा निहाय मतदारसंघातील गावागावामध्ये स्थानिक नेत्यांच्या कॉर्नर सभा आणि रॅलीचे नियोजन करण्यात आलं आहे. एकूणच पुढील पंधरा दिवस हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे राजकीय वातावरण वाढत्या उन्हाबरोबरच अधिकच गतीने गरम होणार आहे, हे बाकी नक्की. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.